मूर्ती हो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन सावण. मग त्यांचा जरूर आरती करू का?
असंच चोला का मग?
जय. हा बोला ना. झालेली आहे पूजा, त्यांची तयारी झाली आहे निघाची. आरती करायची तयारी चालू आहे, करू दे त्यांना आरती. त्यांची झाली पूजा. तिकडे यांचं काय चालू आहे? अरे काही ऋषी बिशींचं गाणी बोला. चंद्रभागा. सोड अश्विनी. नाही नको बस. हा ते मस्त गेलं तिकडं. तो लय भार गेला हा. बाबा बाबा या आईसा पण आल्या आता, या आईसा पण आता आल्या. आलो आलो, चला सगळ्या सासवा बिसवा चला उतरा. चिंचपाडची ती सांगत आहेच. घ्या घ्या बस.
हो दिसत. पाणी टाकायला सुगनाबाई इकडे कर. हा आमची सुगनाबाई आमची आंघोळ धुते गंगेमध्ये, सासू सुना. हा काहीतरी बोला ग, काहीतरी बोला ग, ए बोला ग. हा हा वासुदेव हरी.
पूजा
इकडे
नाही, हे बघ, यान पण आहे बघ, हे बघ, यान पण वऱ्या आहेत ना, ह्यो पण आहे. धर, पुऱ्याने बघ कापूर. कापूर.
चालू करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर होती शेंदुराची गागरिया. जय देव जय देव जय पांडुरंगा हर पांडुरंगा रखमाई वल्लभराय.
मस्त सर, मस्त सराला आपटायला लागला जोरात तेव्हाच तो नारळ
बाबा वर्षी घर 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 चालू आहे.
पाणीच पडतो प्याशा. मग तेच सोड तसं, चल मी अगरबत्ती घेतली माझा.
टाका त्याच्याने.
आता कसं
सोर सोर.
हा, होत होत. हा, असं. नंतर तांबट सोडतील ना म्हणते.
हे बघ हे बघ हे बघ,
जाऊ दे, जावा बरा. ए,
असू दे द्या आता. बायका गावातल्या गेल्या पाय पडून. इथं पहिलाच गणपती आहे तर त्या गेले, त्यावेळी चेंजिंग गेले, सगळे मॅचिंग गेले ना, आम्ही भिजतच आल्या आखे लाईनीत. तर आता येऊया दर्शनाला जाऊया पहिल्याच गणपतीचे नेतलत नेतलत. आणि इथं ठेवू आपला सेल्फी स्टिक आणि जाऊया त्यांच्या घरात. सगळा ओला करू आम्ही आता. जाऊया, ओला ओला आहे सगळे. आम्ही लाद्या पुसा हो परत तुम्ही.
हो निशिनच भाऊ आहेत का? या इथं उभं राहा बरं.
हो, सगळ्याचे माल आपले अड्ड्याचे मालक.
शेकडं.
इकडे सगळी कुठली बैला नाही तिथं, सगळी आहे. डस्टर आहे इथं, पक्ष्या, त्याला रॉकेट, सगळी सगळी आहे.
पक्षा. हरण्या.
तिकडं हरणे आहे, तिकडं एक्सट एक्स्टर कोण तो नाव पण आहे ना त्याचा.
तो पिस्तूल आहे, ह्यो मथुर, ह्यो अंजीर, तो बकासूर, तो सुंदर.
आम्हाला रील बनवू एक, यांना पाय पडू दे पहिले. तुम्ही बघितली किती भारी मस्तपैकी सगळं सजावट केली आम्ही. सगळी बैलं आहेत आपली, जेवढी आपली बैलं आहेत ना तेवढी इथं आहे आणि टॉपची बैलं आहेत ना जेवढी आटे नसतात तेवढी पण काढल्या त्यांनी. मस्त वाटतं सगळी मकर, एकदम भारी वाटतं. आणि बैला पण जाम भारी वाटतं, कलर वगैरे मस्त आहे ना. घोडे पण इकडं नाशिकचे घोडे. जाऊया आपण घरी. आणि यांची लादी अख्खी ओली केली आम्ही. पाऊस काही थांबत नाही, तिकडे चालू आहे. दीड वाजला का दुपारचा, पाणी कंटिन्यू चालू आहे. त्यावेळी तिकडे बोरिंगला आंघोळ धुवायला घेतले पाईप लावून आम्ही. तर आता आपण घरी जाऊया.
अरे.
या पाण्या बोल. हा हा आता आलो आम्ही सर्वजण घरी.
हाय करा ग.
चला चला सगळे आहे बोला.
आले आले हाय हाय हाय.
आम्ही सगळी जण घरी चेंजिंग करू आता सर्वजण.
अरे
ए थांबा या इकडे सगळे या इथं, सगळ्यांचा आपलं फोटो काढूया काही.
थांबा का थांबा का नदिवली
लाईनीन या इकडं
हा बोला या या इथं राहू दे तिथं. आता सगळे या.
राहा, लाईनीन लाईनीन राहा ना.
हा सर
आता गंगेवली घरी आलेले आहे.
काही त्या
तर आता सर्वजण आम्ही चेंजिंग करू आणि उपवास सोडायला जाऊ यांची घरी. तर सगळेही बघत राहा व्हिडिओ. तर चला जाऊया आता प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरी.
मोबाईल भरला रात.
चले जा जा. आमची चेंजिंग झालेली आहे आणि आता आम्ही निघाले आहो गणपतीचे पाय पडायला इथं समोर आणि त्यांची तशीनच उपवास सोडू आम्ही. चला इकडून इकडून चला इकडून. आता आम्ही निघालो भाकरी वगैरे जेवण, भाजी तर आईने घेतली टोपशी जेवण. डायरेक्ट आम्ही तिकडच जाऊ आता. प्रियांचा काय ले ना आईने टोप घेतले. त्यांच्या घरी जाऊया उपवास सोडायला. ना प्रियांशा काय, प्रियांशला गाडीत जायचं आहे अगदी, त्याला जायचं आहे गाडीत फिरासाठी. तो सांगतो पप्पाला तू चल इकडं नको मम्मी. पिऊला सांगतो थांब, पिऊ सांगतो आईस्क्रीम खायला. आवे भाऊ टाकून जेवले ना आता. किती जेवलं
टाईट नाही जेवलो, काही नाही जेवलो.
आज जेवलं. आता बायको ऋषींची भाजी आखी खाणार आहे. आता आवे भाऊ वरम भात संपवला. आता बायकोला आणले तू मिरच्याच का आख्या. पण झालेलं चेंजिंग आणि पाय वगैरे पडली सगळी जण. आता आम्ही पण पडूया परत.
इकडे हो ना तू. दोन दोनच कर. आपल्याला चिकार होतो.